तर गाईज, बुटांची चोरी केलेली आहे मी. किती घेशाल घेशाल का बरं पैसे?
बघू आता, देतील लवकर.
हा का? तुम्ही गंज भरभर कामं करता ना रे तुम्ही.
होता तसं प्लॅन होता आमचा. थांब जरा.
चिंगी चिंगी आहे ना तू? चिंगी आहे ना? तर मित्रांनो, ही एक नवीन सिस्टीम आली साखरपुड्याला केक कापायची. तर बघू शकता तुम्ही. व्हॉट्सअप मध्ये मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगलेच आहेत ना? चांगलेच असायला पाहिजे. मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉगिंग करायला घेतले, कारण की डेली ब्लॉग ठेवायला मला भेटला नाही. पण आता डेली ब्लॉग ठेवायचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, तुमचा मला पाहिजे तेवढा प्रेम तुमचा भेटला मला आणि असंच प्रेम करत राहा अजून खूप सारा. तर मित्रांनो, आज आहे माझ्या मित्राच्या बहिणीचा साखरपुडा आहे, तर तिथं जायचं आहे आपल्याला आज. तर आता काय काम आहेत का बघूया थोडी, तिथे कामाला थोडा हातभार लावूया. तर चला मग जाऊया. नो, संकेतला पोरा थांबलाचं काम दिले, त्याला दुसरं काही काम येणारच नाही.
बघा, बघू शकता.
बघू शकताय, दोन पोरा थांबलाचं काम दिले. घरच्यांना माहीत आहे याच्याशी दुसरं काही काम होणार नाही. तर मित्रांनो, आता तोपा वगैरे उचलायचे ना असं वाटते, यांची कल्टी मारायला लागेल. सर्व मंडळी जमलेले आहेत आपले.
ठेव ठेव.
बघू शकताय, कल्पेश टकलीवर एकदम क्यूट दिसतोय. हेमंत पण आहे, कामेश पण आहे. तर आज इंडियाची फायनल मॅच आहे. तर कामेश, तुला काय वाटतंय, इंडिया फायनल मारणार का?
हॅलो. नित्या, मी काय ते राहुलला फ्रीज
मारलीच पाहिजे फायनल.
वन साइड मारणार गाईज.
चालू करता.
फायनलचा विन एकदम साखरपुड्याला वाटते फायनलचा जल्लोष येणार आहे असं वाटते.
रोहित शर्मा आहे.
कारण आपल्यासोबत भावेश पण आहे. भावेशची पॅन्ट बघून मला खूप खूप पॅन्ट एकदम मला त्याची आवडली. भावेश, भावेश, पॅन्ट कुठून आणली तुम्ही? हे भावेश, पॅन्ट दाखव. पॅन्ट एक नंबर ड्रेसिंग मारते भावेश चौधरी. मित्रांनो, काय खाते? वडापाव कसा व्हायचा भाई?
वडापाव.
वडापाव नाही खावायचा. ऋतिक काय बोलतोय? आणला का?
पोटान दुखतो जाम, ऍक्सिडेंट व्हायले.
थांब भाई, आवरे लवकर, पोटात नको दुखून जाईल. मित्रांनो, मांडवाचं अजून काम बाकी आहे, कारण की काल इथं कार्यक्रम होता. तर आपला आपला पालखीचे मेंबर कसा आहेत मग?
मजेत एकदम.
मग यावर्षी फुल जल्लोष ना?
हो आहे ना, 100% फुल जल्लोष.
तुझा?
माझं बरोबर आहे.
तू कट आहे, कट आहे तू पालखीवर. कोणी बाई, ब्लॉगिंग चालू आहे.
वापस दिले वाटते पप्पाला.
हा
वापस दिले वाटते.
जे ना मला टेन्शन नाही ना मगशी.
तर मित्रांनो, आता एकदा माझ्या आई बाटल्या डान्स काय धंद्याला लागलेला आहे आता मी बाटल्या डान्स करत. ही आई जाम कामाची आहे. फोटो कारले.
अक्का नको भरू का, अक्का नको, आवूसच भर. पाणी पाणी थोडा टाकायला लागल.
ऋतिकचा भाऊ, भाऊच का? ऋतिकचा भाऊ आहे का?
पाणी पिऊन बघ ना घरात.
तर ऋतिकचा भाऊ आलाय आपल्याजवळ. काय बोलतोय मित्रा, आज काय तुम्ही वेगळा स्टॉक घेतले चिकू फ्लेवर वाटते. तर काय बोलतोय? वाया गेला वाया. पंचायतची माणसं आले, कर्मचारी, ग्रामपंचायत चेंबर उचलायला. तर आपल्याजवळ जीत पण आहे. आलोय, थांबा, तुम्हाला जमणार नाही.
ग्रामपंचायत भरती चालू आहे.
ग्रामपंचायतचे कर्मचारी भावेश उर्फ.
80.
हा, तुम्हाला कसं ग्रामपंचायत मध्ये जिंकती ना? ये ये हुशार.
अरे पण मी काय म्हणतो, पाणीच पास करत आहे ना, म्हणजे हा ना दोन
पुंजल आहे, पुंजल करते. अरे अटकते त्याच्यान.
काय अटकते?
तुला अरे बावड्या घुसला पाहिजे अक्का.
हे बावड्या जाऊ की हात घालून ठेव ना तिकडे रे नाही सर.
तुझी पारे आहे का?
तर आपल्यासोबत
आण आण बावड्या, थांब थांब, आण आण.
मित्रांनो, फायनली काम झालेलं आहे आमचा चेंबरचा. तर भावेश, भावेश, आजची ड्रेसिंग काय असणार आहे तुझी? तर भावेश आज घालणार आहे नऊवारी. भावेश घालणार आहे नऊवारी आज, कारण काल इथे कार्यक्रम होता, तिथे त्याला नऊवारी भेटलेली होती लकी ड्रॉ मध्ये. तर मांडवाल्यांचं काही समजत नाही, अजून काम चालू नाही वाटतं. लफडा करते ना, लफडा करते ना.
बाईला ऍक्टिव्हा भेटले गावात.
गावान आता तिचं नशीब होतं, तिला भेटली ऍक्टिवा.
नाही नाही, बरोबर आहे. विषय पटला मला तुझा विषय पटला मला. एंट्रीच नाही द्यावायची.
मित्रांनो, कच्चा का स्टेडियम भरतो हुआ यहाँ पे. ईशान, मग तुला काय वाटतं आजच्या मॅचला? इंडियाचेच प्लेयरने आपल्याला सोडले इंडियाला. रचिंदर काय नाव आहे? तर तुला काय वाटतं आजच्या मॅचला?
प्लेअरने आपल्याला हे केलंय.
आजच्या मॅचला काय वाटतं तुला मग? मला तर वाटतंय इंडिया आरामात जिंकेल.
इंडिया जिंकणार आहे काय? असं कोण जिंकणार आहे?
पण हे कामच सगळ्यांना काय तोडून आता येत आहेत.
कामाला
त्यावेळी पण फायनल बॉल पोहोचल्या, त्यावेळी तोडवणारच आहेत ना.
हे इंडियाच्या विरुद्ध माणसं आहे.
ए गाऊ इकडे, गाऊ इकडे. आज कोण जिंकेल? भाई साहेब, मित्रांनो, आमची सोय झालेली आहे.
घे यार, घे, लाजू नको यार, तुमच्याच घरी तुला असते. मित्रांनो, लाईट गेली म्हणून आम्ही आता ग्राउंड मध्ये आलोय. इथे बघू काय काम आहे का बघूया. मॅच इंडिया वन साइड जिंकल. वन साइड म्हणजे डायरेक्ट तू रोल आहे ना. किती विकेट भरले? 4 विकेट भरले.
24, 24.
124.
104 रन.
संकेत चौधरी कामा करून वैतागलेला आहे खूप.
संकेत चौधरी.
संकेत चौधरी, काय बोलशाल तुम्ही? इंडिया मॅच बघून आलोय. अजून मांडववाले की बांधच नाही, काय बोलले विचार.
ड्रिंक केले काय तू संकेत चौधरी आता?
तर इथं रात्रीची सोय चालू झालेली आहे. बर्फी हातोराचं काम चालू आहे गाईज.
तसं थांब ना, आता तसा ठेव ना, वरती कर ना तो.
आलू मार आलू.
या वरती थांब, थांब, तू कुठं थांब.
ड्रम इतका भरलाय, कारायला चान्स नाही. परिस्थिती जाम गंभीर आहे.
वाईट परिस्थिती.
गौतम गंभीर पण आहे.
यांच्यावर कधी मग असल्यावर संकेत यांच्यावर यायशी कामं करतात, डबलची मेहनत.
हा, हे टाकीन घ्या आता अर्धे त्याच्यान.
हे दुसरे टाकीन ट्रान्सफर करायला लागेल.
माझा म्हणणं एक टाकीन थंड तेव्हा लागतो तो.
एकीन थंड एकीन या टाकायला पाहिजे होता. जरा टाक, चल टाक त्याच्यानं एक लादी टाक पहिला खालची चल.
हो मित्रांनो, फायनली आमचं काम झालेलं आहे पूर्ण. हे बिनकामाची मुलं मानव, जीत, अजून दोघं रोशन भाई तो कर तुझा भाई काय हे पण तो बिनकामाचं.
तुझं नाव घेतलं की बा, तुझं नाव नाही घेतला.
हा ए, धीरज.
हा हात जोडून देवाला नमस्कार करायचा. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, संकर्षणाय नमो नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमो नमः. यजमान भावे स्वस्ति.
तर गाईज, बुटांची चोरी केलेली आहे मी. किती घेशाल घेशाल का बरोबर पैसे?
बघू आता देतील लवकर.
हा का? तुम्ही कनसे बरोबर काम करता ना रे तुम्ही.
मग आमचं काम होतं तसं प्लॅनच होता आमचा. थांब जरा.
चोरी करायचं काम बोलला ना म्हणजे ना एक हे मी हे काम जाम एक्सपर्ट आहे चोरी करायचं काम.
हॅलो.
ए भाई, आम्ही पण हा बाकी चोर मागवायचं असेल ना आम्ही पण.
हा, धीरज काय आहे?
तेव्हा चेंडू भरते.
अरे धीरज काय आहे?
अरे लपो जा, ए लपो जा.
नको.
मित्रांनो, इथं पूजेचा कार्यक्रम चालू आहे.
स्थान देवाला नमस्कार करा. स्थान देवताभ्यो नमः.
कुणाल पण आलेला आपल्या कुणाल
स्थापित देवाला नमस्कार करा. स्थापित देवताभ्यो नमः. शंकराला नमस्कार करा. उमा महेश्वरा नमः.
म्हणजे
पुरंदराला नमस्कार करा.
मागे मी चांगले आता सोडणार.
शची पुरंदराभ्यां नमः. आपल्या वाणीला नमस्कार.
फुल रावत दिसते रे यार, तू रावत दिसते. काय
एकदंतस्य कर्णका लंबोदरस्य विकटो विघ्नाशो विनायका धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना
बाकी सर्वांनी जेवणाची सोय केलेली आहे, तर कृपया जेवण जाऊया.
तुम्ही पण या जेवायला.
द्वादशैतानि नामानि यः विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामाय
ते कसं काय जेवायला? काय
आवडत तुला?
महासरस्वती पुण्यावाचन
क्यूट बघा किती दिसते, क्यूट क्यूट गर्ल,
असं बघ,
ग्रामदेवता पूजन च ग्रामदेवता इष्टदेवता पूजन च
क्यूट.
इकडे बघ, इकडे बघ,
अहं
इथं बघ, इथं बघ,
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढ.
करिष्ये।
फोटो फोटो. हास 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 हास.
हा, स्माइल कर, स्माइल, स्माइल कर.
स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे.
इकडे बघ, इकडे बघ,
देवताभ्यो
येईल असते.
इकडे.
दलिद्र तुम्ही कवा मॅची बघत नाहीये ना, आज मॅच बघायला लागले मोबाईलवर आणि अख्खी दलिद्र यांची लागले.
दलिद्रा झाल्या तू, तू एक नंबर दलिद्रा.
तर रोहित शर्मा शेल होता, यावेळी मॅच बघायला चालू केली, तो पण आउट व्हायला. विराट कोहली होता यावेळी अख्खा आज घातलेला, यो शेरलेला आज, यो शेरलेला, किंग किंग. हा मित्रांनो, आपल्याला भेट द्यायला आलेला अतुल, अतुल भोकरे. अतुल भोकरे, काय बोलशाल तुम्ही?
पैसे दे, किती कधी देशील पैसे? पैसे घेतले तुझे, तुझे नाही माझं.
काय पैसे नुसते पैसेच मागते हो नुसतं माझ्याविषयी, कौर पैसे मागते, दिले ना रे. आता मी भक्ताला विचारतो मॅच जिंकणार का नाही. मॅच जिंकल ना? मी काय यांचे काय चाललंय यांचा, आवल्या करून ठेवले नुसतं. तुम्ही मॅच बघा तर बंद करा, सगळा होईल सगळा बरोबर.
तुला पांड्या यायला पाहिजे, पांड्या. अरे तीन
झाशीची राणी काय माझा नाही टिकूच आहे. प्रमुख पाहुणे कल्पेश मुकादम, मानव चौधरी, रोशन भोकरे.
मिक्सर मध्ये
अरे इकडे रे, इकडे रे. कंच्या पेढे आणले? पेढे कंचे आणले?
हा दिलं आणलं तिकडे जाई दिलं प्रशांत कॉर्नरचं.
पेढे कंचे आणले? कंच्या? आता फोटोशूट चालू आहे, मला धंद्याला लावलं यावेळी फोटोशूट काय. भावेश कुठे? भावेश पहिल्यापासून सवयीचं नव्हे
काय पाचान ना
पासन ते टिकू आमची सोय करतोय गाईस. कल्पेश पोर बघायला लागलाय, सेम दिसते कपडा बघा. पोर पोर बघायला जाता बघ.
तो का ना ठीक आहे ना, पोरी बघायच्या.
यार नाही तर नको ना.
मित्रांनो, आमचा फोटो वगैरे काढून झालेला आहे. थोडा टाइम आम्ही जेवायला जाऊ. काय ते
काय रे बाबा.
नको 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 नको. रमेश पण आलाय आपल्या जोडीला. रमेश या बंजारी समाजाचा उगवता तारा. उगवता बाई, उगवता तारा ना बाई. आता यो बंजारी समाजातून तर काही 4 रना पाहिजे फक्त जिंकण्यासाठी. बघू शकताय गोलका साखरपुडा बाजूला, मॅच इम्पॉर्टंट झालेली आहे इथं.
दोन बॉक्स सगळे.
व्हाईट बॉल. कान बंद करा. ओय!
वाईट नाही, डॉट नो डॉट बॉल आहे, डॉट बॉल.
एक ओव्हर देऊन जडूने मारली जडू.
4 रन जाएगा गाइस अभी. जड्डू. चौका.
फायनली जिंकलेला आहे गाईज इंडिया.
जिंकले जिंकले.
जीतेगा. अभिनंदन अभिनंदन अर्जुन. तर मित्रांनो, ही एक नवीन सिस्टीम आली साखरपुड्याला केक कापायची, तर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आम्ही आलोय जेवायला. जेवायला आहे मटन मुंडी. कल्पेश, कल्पेश. मित्रांनो, मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता कुठे जायचं आपण? आता आम्ही जाऊ डायरेक्ट बंदरावर. बंदरावर गेल्याशिवाय आम्हाला करमत नाही, म्हणून आता बंदरावर जाऊ. जेवण वगैरे ओकेमध्ये झालं आहे. जेवण वगैरे एकदम मस्त होता. आता टिपूसांच्या फॅमिलीचा फोटो काढतो टिपू सोबत, फॅमिलीसोबत तुम्हाला दाखवतोय मी. तर मित्रांनो, ही आहे ऋतिकची फॅमिली, मम्मी पप्पा, भाऊ बहीण, त्याच्या बहिणीचाच साखरपुडा आहे. संकेत जाऊ दे रे, संकेत, ए संकेत, ए ए संकेत.
तर काय चिंगी बघा, चिंगी चिंगे जाम नाटक ना तुला. इकडे बघ, इकडे बघ. चिंगे चिंगी चिंगी आहे ना तू? चिंगी आहे ना? हा. मित्रांनो, बुटांची डील किती झाली आपल्या बुटांची डील? तर मित्रांनो, बुटांची डील 3000 रुपये थंडावला. 3000 नव्हतं मागायचं, 5000 मागायचं ना.
5000 दिले नाही ना.
कला.